महत्त्वाची बातमी समोर घेऊन येत आहे. पिंपरी चिंचवड आयुक्त शेखर सिंह यांच्यावर राष्ट्रपतीकडे तक्रार, नागरिकांशी असंवेदनशील व पक्षपाती वागणुकीचा आरोप. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह हे नागरिकांना ठराविक वेळेत भेट देत नाहीत, तसेच प्रशासनात पक्षपात व भ्रष्टाचारास पाठीशी घालणारी भूमिका घेत आहेत, असा गंभीर आरोप करत नेहरू नगर पिंपरी येथील नागरिक निलेश प्रकाश नलावडे यांनी थेट राष्ट्रपती महोदयांकडे तक्रार अर्ज सादर केला आहे. नलावडे यांनी आपल्या निवेदनात नमूद केले आहे की आयुक्तांनी सोमवारी, बुधवार आणि शुक्रवार या दिवशी नागरिकांसाठी ठराविक भेटीची वेळ जाहीर केली असली तरी प्रत्यक्षात हे वेळापत्रक फक्त कागदावरच मर्यादित आहे. नागरिकांनी वेळ पाळून आयुक्तांच्या कार्यालयात गेले तरी त्यांना भेट दिली जात नाही आणि त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केले जाते व महानगरपालिका आयुक्त यांच्या असलेल्या शासकीय मोबाईल क्रमांकावर संपर्क साधत असताना नागरिकांचा फोन उचलत नसून त्यांचे मोबाईल क्रमांक ब्लॅकलिस्टमध्ये टाकून नागरिकांना फोनवरती पण संपर्क साधू शकत नाही, असा आरोप त्यांनी केला. निवडक अंमलबजावणीवर तीव्र टीका. तक्रारदाराच्या मते काही ठराविक विषयांवरच प्रशासन कारवाई करत असून तीही फक्त प्रचारासाठी केली जाते. उदाहरण देताना त्यांनी सांगितले की इंद्रायणी नदीच्या पूररेषेतील छत्तीस अनधिकृत बंगल्यांवर कारवाई झाली, ती योग्य असली तरी शहरातील इतर गंभीर अतिक्रमणावर कारवाई होत नाही. यामुळे प्रशासनाची दुहेरी नीती समोर येते, असे त्यांनी नमूद केले. राजकीय व बिल्डर लॉबीला तत्काळ भेट, सामान्य नागरिकांकडे दुर्लक्ष. तक्रार अर्जात स्पष्टपणे म्हटले आहे की राजकीय नेते किंवा बिल्डर लॉबीचे लोक आयुक्तांना भेटायला गेले की त्यांना तत्काळ भेट दिली जाते, मात्र सामान्य नागरिकांना मात्र दरवाजातच थांबवले जाते. यामुळे प्रशासनातील पारदर्शकतेचा अभाव आणि सामान्य नागरिकांच्या समस्यांप्रती असंवेदनशीलता अधोरेखित होते, असे त्यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. राष्ट्रपतीकडे चौकशीची मागणी. या पार्श्वभूमीवर निलेश नलावडे यांनी राष्ट्रपतींना सादर केलेल्या निवेदनात मागणी केली आहे की आयुक्त शेखर सिंह यांच्या विरुद्ध चौकशी सुरू केली जावी आणि महानगरपालिका प्रशासनाला पारदर्शक, उत्तरदायी आणि सर्वसामान्य जनतेसाठी खुलं करण्यासाठी आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. सामान्य नागरिकांना भेट न देणे, निवडक कारवाई करणे व प्रभावशाली लोकांशी सत्तेचा वापर करून हात मिळवणी करणे हे लोकशाहीसाठी घातक आहे. राष्ट्रपती महोदयांनी यात लक्ष घालून योग्य ती चौकशी करावी, तक्रारदार निलेश प्रकाश नलावडे यांनी म्हटले आहे.